आमच्या हक्काचा, शिक्षण आमच्या हक्काचा.
शिक्षक द्या हो शिक्षक आणि चक्क विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मागणीसाठी गाठले जिल्हाधिकारी कार्यालय. दुर्गम भागातील शाळा शिक्षकाविना सुरू, विद्यार्थ्यांना प्रतीक्षा शिक्षकांसाठी. शिक्षकांच्या बदलीनंतर सातपुड्यात विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान. गुणवत्ता तर नाही, मात्र शिक्षक देखील नाही. सातपुड्यातील नर्मदा काठावरील गावांमधील आदिवासी विद्यार्थ्यांची व पालकांची शैक्षणिक व्यथा. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातर्फे अलीकडेच शिक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. मात्र या बदलानंतर अनेक शाळांमध्ये नवीन शिक्षकांची नियुक्ती अद्याप झाली नसल्याने विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे. धडगाव व अक्कलकुवा येथील दुर्गम भागातील अनेक शाळांमध्ये शिक्षक उपलब्ध नसल्याने वर्ग बंद ठेवण्याची वेळ येत आहे. शिक्षक बदलल्यानंतर निर्माण झालेल्या या समस्येबाबत जिल्हा परिषदेचे माजी सदस्य किरसिंग वसावे यांनी विद्यार्थी व त्यांच्या पालकांसोबत जिल्हाधिकारी कार्यालय येथे धडक दिली. यावेळी उपस्थितांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेतली व शैक्षणिक समस्येवर माहिती दिली. तसेच विद्यार्थ्यांनी आपल्या शैक्षणिक अडचणीचा उहापोह करत प्रशासनाने तातडीने पर्यायी शिक्षकाची नियुक्ती करावी अशी मागणी केली. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी विद्यार्थ्यांचे म्हणणे ऐकून घेतले असून शिक्षण विभागाशी चर्चा करून तातडीने आवश्यक ती उपाययोजना करण्यात येईल असे आश्वासन दिले आहे. शिक्षण विभागाने बेजबाबदारपणे या बदल्या केल्या आहेत. पर्यायी शिक्षक उपलब्ध होत नसताना या बदल्याचे आदेश शिक्षण विभागाने काढलेच कसे? शिक्षकांच्या बदल्यानंतर निर्माण झालेली रिक्तता लवकर न भरल्यास विद्यार्थ्यांचे अमूल्य शिक्षण दिवस वाया जात आहेत. शिक्षण विभागाने त्वरित शिक्षकांची नेमणूक करावी व विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान थांबावे अशी मागणी माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे व पालकांनी केली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी विद्यार्थ्यांची तक्रार ऐकून लवकरच शिक्षक देऊ असे सांगितले व विद्यार्थ्यांशी संवाद साधला. लवकरच शिक्षक मिळेल अशी अपेक्षा विद्यार्थी व पालकांनी व्यक्त केल्या आहेत.
अक्कलकुवा तालुक्याच्या मांडवा केंद्र आणि वडफळी केंद्रातल्या, खास करून नर्मदा पट्ट्यातील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांसह प्रतिनिधिक स्वरूपात आणि त्यांचे पालक असं आज आम्ही इथे कलेक्टर महोदयांना भेटण्यासाठी आलो. कलेक्टर महोदयांना भेटून जे निवेदन दिलेलं आहे त्याच्या पार्श्वभूमीवर हे आहे की अक्कलकुवा तालुक्याच्या मांडवा केंद्र आणि वडफळी केंद्राच्या नर्मदा भागातील जिल्हा परिषद शाळेमध्ये गेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये 12 सप्टेंबरला त्यांच्या बदल्या झाल्या, परंतु त्या बदलीच्या जागेवर 13 सप्टेंबरपासून ते शिक्षक द्यायला पाहिजे, ते शिक्षक दिले नाही आणि त्यामुळे मांडवा केंद्रातल्या 15 शाळा ह्या विना शिक्षकच्या होऊन गेलेल्या आहे आणि आज ते 25 दिवस होत आहे, त्या शाळेला एकही शिक्षक अजून हजर झालेले नाही आहे. त्यामुळे प्रत्येकाचं शिक्षण हक्क कायद्यानुसार प्रत्येकाने शिकलं पाहिजे. या अनुषंगाने आम्ही त्या भागातील पालक आणि विद्यार्थी यांना कलेक्टर महोदयांना भेटण्यासाठी आलेलो आहेत आणि त्यांना सांगितलं आहे की आम्हाला लवकरात लवकर शिक्षक आम्हाला उपलब्ध करून द्या आणि आमच्या भावी पिढीला पण शिक्षण घेऊ द्या, असं आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे. तर कलेक्टर शिक्षक उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे.